करवीर तालुक्यातील सांगवडेवाडी इथल्या श्री जकुबाई मंदिरात चांदीचा मुखवटा आणि सिंहासन प्रतिष्ठापना सोहळा पार पडला. या निमित्त 4 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. महाआरती, महाप्रसाद, कुंकुमार्चना आणि श्री जकुबाई देवीची मिरवणूक काढण्यात आली. करवीर तालुक्यातील सांगवडेवाडी इथल्या श्री जकुबाई मंदिरामध्ये चांदीचा मुखवटा आणि सिंहासन प्रतिष्ठापना सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री जकुबाई देवीला अभिषेक घालण्यात आला. तसंच संभाजी गुरव, श्रीकांत गुरव यांनी देवीची आकर्षक पूजा बांधली होती. देवीच्या नवीन चांदीच्या मुखवट्यासाठी आणि चांदीच्या सिंहासनासाठी 8 किलो चांदीचा वापर करण्यात आलाय. लाकडी सिंहासनाची निर्मिती चिंचवाडीतल्या गुंडू सुतार यांनी केली. त्यावर सुधीर ओतारी यांनी चांदीची कलाकुसर, नक्षीकाम, मुखवटा साकारला. आनंदनाथ महाराज सांगवडेकर यांच्या आशीर्वादानं विजय जोशी महाराज आणि त्यांच्या सहकार्यांनी पौराहित्य केलं. परंपरेप्रमाणे बाबासो खोत यांच्या घरी देवीची ओवाळणी झाली. त्यानंतर सातापा खोत यांच्या घरी देवी विराजमान झाली. या कार्यक्रमासाठी महिलांनी गारवा आणला होता. या सोहळ्यानिमित्त मंदिर आणि परिसर शोभिवंत पानाफुलांनी सजवून आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. प्रतिष्ठापना सोहळ्याप्रसंगी आनंदनाथ महाराज सांगवडेकर आणि आमदार अमल mahadik यांनी सदिच्छा भेट दिली.